विरोधी पक्ष.
हायकोर्टाने रश्मिताई बर्वेंच्या पक्षामध्ये आज निर्णय दिलेला आहे, काल निर्णय दिलेला आहे. त्यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या कास्ट व्हॅलिडिटीवर आक्षेप घेण्यात आला होता. काय सांगाल याबद्दल?
रश्मी, आम्हाला संविधानावर आम्हाला विश्वास आहे आणि रश्मिताई बर्वे या एक महिलेला सुनील माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार साहेब आणि राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून एका दलित समाजाच्या महिलेला लोकसभेची उमेदवारी दिली आणि ती महिला या रामटेक लोकसभेमध्ये निवडून येणार होती. हा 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 त्यांना भीती एक भाजपच्या आणि महावि भाजपच्या लोकांना होती, म्हणून त्यांचा उमेदवारीचा अर्ज रद्द करण्यात आला आणि आज हायकोर्टाने त्यांना दिलासा दिला की त्यांची जात प्रमाणपत्र हे वैध आहे. तर एक विरोधकासाठी एक चपराक आहे की एका महिलेसोबत असं इकडे तुम्ही एक लाडकी बहीण म्हणता आणि एका महिलेला तुम्ही संसदेपासून जाण्यासाठी तुम्ही रोखलेलं आहे, तर या जिल्ह्याच्या आणि या महाराष्ट्राच्या महिला यांना कधी या भाजपच्या लोकांना कधी माफ करणार नाही, एवढं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं.
ताई, आज अ, हिंगणाचा जो मोफत शिबिर लावला आहे आणि समाज कल्याण जिल्हा परिषदद्वारे जो क- आ- कार्यक्रमाचं आयोजन केलं, काय सांगाल?
नागपूर जिल्हा परिषद शेष फंड अंतर्गत संपूर्ण सहाच्या सहाही विधानसभा ज्या रामटेक लोकसभेमध्ये येतात तिथे आपण एक शिबिर लावलेलं आहे. जिल्हा ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदच्या योजनांची वारी. जिल्हा परिषदच्या शेष फंडाच्या योजना असो की शासनाच्या योजना असो, त्या गोरगरीब जनतेपर्यंत आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. प्रत्येक व्यक्ती पंचायत समितीमध्ये येणं गावगाड्यातून त्यांना शक्य होत नाही आणि त्यांना वारंवार त्रास होत असते. म्हणून आमचे मार्गदर्शक, आमचे नेते सुनील केदार साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही मागच्या साडेचार वर्षामध्ये जिल्हा परिषद मध्ये काम करत आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही हा कार्यक्रम अख्ख्या साडेचार वर्षापासून प्रत्येक तालुका लेवलवर असो की विधानसभे लेवलवर हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत.
थोडा पीछे लो ना.
आणि याच्या मागचा एकच दृष्टिकोन आहे की गोरगरीब लोकांना या योजनांचा लाभ व्हावा, यासाठी हा मेळावा लावलेला आहे. आणि या मेळाव्यासोबत सोबत नागपूर जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत मोफत रोगनिदान शिबिर सुद्धा या ठिकाणी लोकांकरिता लावलेलं आहे. याचा मागचा दृष्टिकोन एक आहे की तज्ज्ञ डॉक्टर, एक सामान्य माणसाला जर तज्ज्ञ डॉक्टरला कडे दाखवतो म्हटलं किंवा कुठली बिमारी असेल तर त्याला टेस्ट करण्यासाठी जायला एक हजार रुपये फीस त्यांना मोजावी लागते आणि ते ग्रामीण जनतेच्या लोकांना शक्य नाही आहे. म्हणून नागपूर जिल्हा परिषद आरोग्य विभागांतर्गत हा कार्यक्रम आपण मोफत रोगनिदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यांना लागणाऱ्या औषधी या सुद्धा या शिबिरामध्ये मोफत आपण देणार आहोत. एक चांगलं काम सुनील केदार साहेबांच्या मार्गदर्शनात आणि जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ताताई कोकटे यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्हा परिषदचे सर्व पदाधिकारी, जिल्हा परिषद महाविकास आघाडीचे सदस्य जिल्हा परिषद मध्ये आम्ही चांगलं काम करत आहोत.
ठीक.